नमस्कार मित्रांनो, आज आपण makrand Aanaspure यांच्या मुलीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. makrand Aanaspure हे मराठी अभिनेते असून असून एक विनोदी अभिनेते आहेत. त्यांनी त्यांच्या जीवनात चित्रपटसृष्टीमध्ये येण्यासाठी खूप काही खडतर प्रवास केला आहे. makrand Aanaspure हे राहणारे औरंगाबादचे आहेत. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर. makrand Aanaspure यांचे काही चित्रपट सरकारनामा, सातच्या आत घरात, कायद्याचं बोला, गाढवाचं लग्न अशा अनेक चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं आहे. makrand Aanaspure यांच्या पत्नीचे नाव शिल्पा अनासपुरे असं आहे आणि त्यांनी लव्ह मॅरेज केलं आहे. शिल्पा अनासपुरे ही मूळची मुंबईची आहे. मकरंद आणि शिल्पा अनासपुरे यांना एक गोड मुलगी देखील आहे. त्यांच्या मुलीचे नाव इंद्रायणी असं आहे. इंद्रायणी दिसायला खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.